नमस्कार, आपल्यासोबत आहेत प्रेम बिऱ्हाडे सर. फार यांची चर्चा आहे जगभर आणि भारतभर. फार एक तुम्ही आज एका कार्यक्रमात मुंबईत उपस्थित झालेला आहात. स्टार महाराष्ट्र ह्याचे संपादक आहेत आपले हेमंत रणपिसे, जे आठवले साहेबांचे PRO आहेत. आज त्यांनीही तुम्हाला ह्या पुरस्कारासाठी नियुक्त केलेलं आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे? समाजातल्या प्रतिष्ठित लोकांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो, आपली काय प्रतिक्रिया आहे?
येस. सर्वात आधी मी जय भीम करतो सगळ्यांना आणि खास जय भीम स्टार महाराष्ट्र या साप्ताहिक पेपरला. मला फार आनंद होतो जेव्हा आपल्या समाजातील लोक फक्त आपल्या समाजासाठी नाही तर इतर समाजासाठी पण काही ना काही काम करत असतात. आज स्टार महाराष्ट्र पुरस्कार वितरण सोहळा लवकरच होणार आहे, त्यासाठी मला त्यांनी आमंत्रण दिलं आहे आणि मला माझ्यासारख्या युवा पिढीला फार आनंदाची गोष्ट वाटते की अजूनही आपले लोक काम करत आहे, आपल्या लोकांसाठी पण आणि दुसऱ्या लोकांसाठी पण. त्यातलं एक खूप सुंदर कार्य हे स्टार महाराष्ट्र करत आहे. तर मी स्टार महाराष्ट्राला खूप शुभेच्छा देतो माझ्याकडून आणि सर्व समाज बांधवांकडून. जय भीम.
तुम्हाला जो आलेला आहे कटू अनुभव, त्या कटू अनुभवानंतर तुम्ही समाजातल्या नवपिढीला काय संदेश द्याल?
बघा, मला जो अनुभव आला आहे हा अनुभव फक्त माझ्या एकट्यासाठी मर्यादित नाही आहे. हा अनुभव आज प्रत्येकाने घेतला पाहिजे. आज मी माझ्यासोबत घडलं ते उद्या कोणासोबतही घडू शकत होतं, बट मी आवाज उचलला. म्हणून माझं नव्या पिढीला किंवा माझ्यानंतरचे जे लोक हे गोष्टी फेस करतील तर कोणी शांत बसायचं नाही. बाबासाहेबांनी कायम सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. मी पत्रकार mahadu pawar, Mumbai.
Yes.